तर मंडळी आता माझ्यासोबत आई पण साड्यावरती का घेऊन येलाय.
हम्म.
आता जाताना पप्पा घेऊन जातील, पप्पा आता एक तासात येतील.
बाय.
<laughs> हे वाले गिफ्ट असत काय गाडी लाईटमुळे हे पडतं असं.
हम्म.
श्री स्वामी समर्थ, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज Navratri चा दुसरा दिवस असा आणि आता मी जाते विरणवरती. काल बोललेल्याच्या प्रमाणे की आई बोललेली की ते कार्ड इला कसला तरी त्या पोस्टान इला तर घेऊ की. आणि प्लस माझा लाडक्या बहिणीचा हे झाला काय म्हणतात KYC करूक सांगतात. तर थोडं जाऊन माझं अजून थोडंसं काम होता, म्हटलं बघून येऊया काय असं आता. तर मी आता पटापट जाते, घोडसवारीवरतीच असे कारण वाजले आता 3:15, 4 वाजता बँक बंद होता, बरोबर 4 वाजता डॉट बंद करतले. त्याच्यासाठी आता आपल्या पटापट जायचं असा. अर्ध्या तासात पोचतले जाऊन, अर्धा तास पण नाही लागत, 15 मिनटं लागत, 15 ते 20 मिनटं. तर चला पटापट जाऊया आणि पुढे बघूया कसं काय होतं ते. आणि थंय विरणवरती आपली देवी पण बसता, मग तिथे जाऊन देवीचं पण दर्शन करून येऊया. मग यांच्यासोबत नंतर सेपरेटली जाते मी, पण आता माझं थोडंसं काम असं ते पूर्ण करून येते. तर चला. तर फायनली आता आपण पोचलो असं ग्रामपंचायत कार्यालय पोई. आणि आईन डबो दिलेला आहे आणि तो आईचा डबो पण घेऊन जायचा असा. ह्याच्यामध्ये करंजी दिलेले होते, त्यामध्ये आता चुनवऱ्याक पण हेसून जातालाय. काम करून घेऊया पटक करून जाऊन. तर मी eKYCसाठी बँकेत गेलेलं आहे. तर बँकेमध्ये बोलले की तुम्ही ग्रामपंचायत किंवा आशाताई वगैरे असं ते लोकं करून देतात. तर मी ऑनलाईन बघितलंही नाही करूक, आपल्या घेता म्हणजे बघू आता एक व्हिडिओ असं ऑनलाईन बघून केलं असतं, पण मी असं कंटाळा केलं. मी म्हटलं आता विरणवरती येते तर म्हटलं आता हा बरोबर ह्याच्यात बँकमध्ये करून देतील. पण आता बघूया. आता मी काय करते, सरळ हे का जाते चुनवऱ्या जाते, मग तिथे बसूनच बघते माका जमता काय. मग माका जमत असला तर मग परत थंय थांबत नाही, मग नंतर देवी आईचं दर्शन घेते आणि मग नंतर मी घरी जाऊ लगेच निघते. तर मंडळी घराकडे पोचलोय आणि आई चाय पिता.
या या चहा पिऊ.
<laughs> आणि आपले आजी आजोबा ऐक.
ते मोठे आजोबा, ते 2 नंबर, हे 3 नंबर, हे आपले आजोबा 4 नंबर.
गोरे झालं.
हम्म.
घरातच राहतोस काय गे?
होय होय.
<laughs>
ओमकार पण तास म्हणत होतो, आई आली गोरी झाली की नाही.
काय? हा हो, ताच सांगते, गोरे झालं.
हम्म.
<laughs>
गणपती पासून खंय गेला?
तर मंडळी हिका मी फोन केलंय आणि सांगितलंय तो विरणवरती होतंय की तुका खाव काय आणि तुका काय आवडता. तर माका फक्त माहिती होतं तिचं आवडतं, तरी पण एकदा विचारलं की तुका खाव काय ना, तर तिनं स्वतःचा खाऊक न सांगता म्हणता माझ्या झिलाक ना एक वडापाव आणि समोसा घेऊन ये.
<laughs>
झिलाचा नाही विचारलेलं, तुका तुझा विचारलेलं आहे.
आणि नंतर पण माका आठवण येली हो, ते का सांगा काय आता उठला खारे घेऊन ये, पार्लेचे याचे पुढे घेऊन ये मारी. <laughs> ओके चाय चाय
बघितलास म्हणजे झिलासाठी माका झिलाक हा घेऊन ये त्या घेऊन ये, स्वतःच काय सांगत नाही आवडीचा.
<laughs> आणि क्या आणि क्या.
तिका ते गोल पाव असतात ना एकदम असे मोठे, ते काय बोलतात माहिती नाही, ते चायसोबत डुबून तिका खाऊक आवडतात आणि ते रसचे टोस असतात ते वाले आवडतात. मग ते मी आता घेऊन इलय आणि झिला काय नाही आणलंय मग.
हम्म. <laughs> हम्म.
आणि झिला तर ओमकारचा पण आणलाय, ओमकारचा टायमिंगचा फेवरेट डेअरी मिल्क चॉकलेट घेऊन इलय, नाही तर तो बोलतो इल्ललच कशाक.
हम्म. हम्म.
तर ते इल्यावरती तो सरप्राईज होते का फक्त सांग नंतर, मी फ्रीजमध्ये ठेवते ते सांग फ्रीज खोलून बघ म्हणून, असं काहीतरी देऊ सांग.
हम्म. हम्म.
मग बघल्यावर म्हणतो कोणी आणलं नाही, ज्योतल्यान आणल्यान काय बोलताला. <laughs>
हम्म.
तर चला आम्ही आता थोडंसं चाय पाणी काहीतरी बघतो पितो, चला.
हम्म. चल.
तर आपलं हॉल बघा किती भारी असा. गणपतीच्या टायमिंगला हे डेकोरेशन होता. मी ना घाई गडबडी दिलं त्याच्यामुळे ना मला शूट करू भेटला नाही त्यावेळी. सगळं हे बघा किती मस्त असा. आणि हे वरती एक काय बोलतो सिलिंग, सिलिंग काहीतरी दिलेलं असं. आणि हे आपले सिद्धिविनायक, सिद्धिविनायक. हे आता मंडळी एवढा भला मोठा पुस्तक दिलेला असा. तर आता घराकडे जाऊनच बघते काय असं आता. आई ही TV आपण उगाच घेतलो आ, कित्याक माहिती आपण घेतलो, कारण ही TV आपल्याक 18.5 पर्यंत पडली ना, तर ह्याच्यापेक्षा पण मोठी TV ना 11.5 पासून आणि भारी घ्यायचे पण कंपनीचे पण असत.
के के
आता काय चालू असता आता ऑनलाईन काहीतरी बोलले, हे काहीतरी चालू असा, त्याच्यावरती लय भारी भारी होते TV मोठी ह्याच्यापेक्षा पण, आणि 11.5 पडणारच ती.
तुमका ते येत नाही.
हां वाटलेलाच ही ना प्रत्येक गोष्टी काय करता माहिती आहे, कधी काय चुकला ना काय ना स्वतःवरसून ढकल तरी नाही दुसऱ्यांवरती. पप्पांची काय, पप्पांची आणि ह्यांची दोघांना पप्पा काय घेऊचं वगैरे असा तर पप्पा आईक विचारतले, तर आईची पहिली हे घेतले की घेऊ की नको, तर आई बोलतली घेवा, आणि त्याच्यानंतर काय झालं ना काय नंतर बोलतली तुमका काय ह्याच नाही. म्हणजे प्रत्येक डायलॉग हिचं ठरलेलं असा
मग हिच्या आधी काहीतरी विचारू का?
खंयतरी, म्हणजे तू काय विचारतो ना घेवच्या आधी. हा मग असं बोलायचं नाही, रवा देत गो आता काय झाला असं सांगू, हा असं बोलायचं प्रत्येक गोष्टी.
झाला तर झाला. भावान कवाट घेतले म्हटलं.
अरे हा भावान कपाट घेतला ना. तर म्हणता ही चाय काय आपण पित नाही, आई बोलली मॅगी बनवते.
आता ह्या तुमचं पाणी बस जा पाणी वया.
बस झाला, जरासा घाल, जरासा घाल, जरासा लागताला.
आता नाही होडेसून हा.
लाईट एकच असतं काय की हय बल्ब? हां
होय तिथं.
राहू दे, चल एकच असं तर आता काय नाही.
थांब थांब, हे पाकिट फोड ना.
फोडतोय, ठेव, असू दे ते, मी बघते सोड. आता असं वाटाक लागला जास्त पाणी झाला, जास्त पाणी होतं आई.
माय पित्त घेतो तिथे.
शिजवची नाही मग जास्त नको खिरमाट.
हम्म.
जरासं पाणी काढते थांब.
हम्म.
कोणी आणलं मॅगी?
होती पप्पा बाबाला तुमच्या दिली.
आत्याने आणलेली.
होय होय.
तर आपली मॅगी तयार असा. आई ही पण मॅगी होती, मग ही वाली आवडता इप्पी. पहिल्यांदा कशाक नाही सांगू काय कशी डुप्लिकेट आणतास. यम यम.
तिथे
आता ठेव का ही बनवले त्याचं काय करू
थंड जातली ना.
मग, खराब लागते. ओमकार खाऊचं नाही लय. चल आता रवा देत खाऊन घेऊया. तर मंडळी आता माझ्यासोबत आई पण साड्यावरती का घेऊन येलाय.
हम्म.
आता जाताना पप्पा घेऊन जातील, पप्पा आता एक तासात येतील.
बाय.
<laughs> तर आता ही काकीकडे जाता, माका बोलवती चल चल, पण आपल्या एक थोडासा पुढे काम असा.
<laughs>
मी नंतर बोलले ती काय येतोय, कारण मी धावती भेट प्रत्येक टायमिंगला धावती भेट घेऊन येतोय.
हो, एक तास 2 तास पण नाही झाल्या टायमाक धावती जातय जातय जातय.
येतोय बोलले ना, टाइम काढून येत आहे. मग काय ते सगळीकडे खय खयची घरा फिरवची आहे तेवढी फिरव.
हं. हम्म.
चल आता मी विरणवरती जाते देवीच्या पाया पडा.
हम्म. आणि बाबा टेलराकडे गेलं
ते ब्लाऊज दिल्यानंतर मग ते बाबा टेलराक विचार, बाबा टेलराक ब्लाऊज दिल्यान काय विचार, हळूच बोलता.
मी पप्पांकडे दिली.
पप्पांकडे, पप्पा येईपर्यंत थांबतोय ना हो.
नाही तर ती घेऊन येत.
<laughs> चल.
<laughs> चल बाय, समोरून जा.
होय. तर आपण आता आपली गाडी हय लावलो आणि आता जाऊया देवीच्या पाया पडत. हे आता काहीतरी बाहेर गेलेत, मग त्याच्यानंतर त्यांच्यासोबतच येत आहे नंतर एकदा पाया पडा. हे वाले गिफ्ट असत काय गाडी?
होय होय.
<laughs>
टीव्ही आहे बघ.
टीव्ही पण असा? हा
सायकल हा.
काय नको बाजू किती राव गया. <laughs> नाही नाही चलतं असं काही नाही. <laughs>
सामान बघ वरती सगळा.
फॅन बिन पण असत ना. काय रे आता इल्लय आणि परत चाललंय.
चाललंय घेते
हा तुम्ही कडे आता आज? हा तर हे बघा आपली विरण बाजारपेठची दुर्गा माता. इथे ओटी भरतात. मी आता ओटी नाही आणलं, ह्यांच्यासोबत येतलं ते ओटी भरतंय. लाईटमुळे हे पडतं असा. तर ह्यो माझा फेवरेट प्रसाद असा. हे वही कशासाठी या? पानासाठी
घेते पाटचा पान पाटचा पाटचा.
ह्या बघ ग्लास असताना बघ, ग्लास आहे बघ.
लिवलेला असा काहीतरी, पण ग्लासचा कोणाक तरी असत ना.
चौदा बघ थंय असताना बघ.
ह्या घेऊ
ग्लास घे.
मी घराकडे आई बाबांसाठी पण प्रसादी घेऊन जाते. Okay thank you. ह्याच्यासून प्रसाद घेऊन जाते. सेल्फ सर्व्हिस असा आहे. ह्या पिशवीमध्ये पण घेते. तर आपण आता प्रसाद पण घेतलेली आहे. आता घराकडे जाऊन अशी चौघा मिळून पण प्रसाद खातो लावून. मी आता म्हणजे थोडीशी खाल्लंय, पण घरी बाबा आई आणि ह्यांच्यासाठी पण घेतलंय. ह्यांच्यासोबत नंतर मग टाईम काढून असं ओटी भरूकच येतं आहे. आता मी इकडे इलेले म्हणून म्हटलं जाता जाता पाया पडून जाऊया. तर चला आता घराकच जाऊया. बाकी आता बघूया, आईंका फोन करून एकदा विचारते काय हवं की नाही बाजारातून. आता घेतलं आहे आणि मग सरळ घरात. हे आता गेले तर राजसोबत राजला सुट्टी होती, मग राजला सुट्टी होती म्हणून ते खंयतरी गेले होते, काय सांगितलं आणि विसरले, म्हणजे तिकडे गेले होते. त्याच्यामुळे ते नाही तर ते पण इले असते. मग आज आम्ही दोघं पण येऊन मग पाया पडलो असो. असो नंतर येऊया. तर चला. तर मंडळी मी आताच घराकडे पोचलो आहे आणि वाटेत एक काय झाला, मी गाडी चालवते आणि बाजूसून एक वॅगनर गेली, त्याच्यात काका होते, गाडी चालवते आणि ते ना खड्डो येल्यावरती त्या खड्ड्यासून ते गाडी टाकले तर ते सगळ्या चिखलाचं पाणी माझ्या अंगावरती उडाला. हे भिजले आहेत ना, पॅन्ट पण भिजली माझी. तर मी काय केलं, एकदम स्लो होते. मग मी काय केलं, जराशी फास्ट चालवलं आहे आणि ते जायत होते. तर मी त्यांना सांगितलं फास्ट चालवून त्यांच्या दर ह्याच्या दगत गेले, म्हणजे ते दिस म्हणजे ड्रायव्हिंग सीट असतं ना तिथपर्यंत गेले आणि त्यांना बोलले, काका म्हटलं तुम्ही म्हटलं गाडी चालवत असते जरा सावकाश चालवा, खड्ड्यातून येत असे, कारण कसं पाणी उडतं म्हटलं, मी भिजले पूर्ण, एक साईड माझा हात भिजलो हो आणि हे पण ड्रेसवरती पण पाणी उडाला. तर ते बोलतात बापरे एवढंसं बोलले. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं हां ठीक आहे म्हटलं, तुम्ही म्हटलं थोडंसं स्लो चालवत जा गाडी. तर नंतर ना ते एवढे फास्ट मारले ना ते गेलेच, नंतर भेटले नाही. तर मी एवढंच सांगेन की म्हणजे बाकीचे कोण असत ना त्यांनी असं पाणी जे जिथे साठलेलं असतं ना तिथून हळू गाडी चालवत जा, कारण मी दोनदा तीनदा बघितलं आहे की फास्ट मारतात, पण मी दोनदा तीनदा चुकलं आहे, म्हणजे माका भेटलं नाही पाणी असं म्हणजे साईडने उडाला. नाही तर मी ह्यांका बोलायचं आहे की हा आता पाणी उडला असं ना, मी त्याका जाऊन सांगितलं असं हा आता पाणी उडला गेला. पण आज माका ते काका भेटले, पण ते काकाने असे झुप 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 करून गेले, कारण आपल्याकडे टू व्हीलर होती. तर त्यांका फक्त मी असं सांगितलं की म्हटलं सावकाश चालवा, ते ते काय म्हणजे हा बी काय बोलले ना, बापरे काय शब्द बोलले आणि त्याच्यानंतर असे झुम करून गेले. तर म्हटलं कारण कसं असतं, काही काही लोक कामावर जाणारी असतात, काही काही लोक शाळेत जाणारे असतात, तर त्यांच्यावर कसं पाणी बिणी उडाला तर चुकीचं वाटतं. आणि मी असे बघितलं जिथे पाणी साठलेलं असतं ना थंयसूनच लोक जास्त फास्ट मारतात गाडी. मी रिक्षावाल्यांका पण बघितले खूप फास्ट मारतात. तर प्लीज असं नको करू. तर आपण आता घराकडे पोचलो आणि आजचा व्हिडिओ आता हयच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आवडलो तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.